नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नारळ एवढा दगड मामाने एकाच्या पाठीवर मारला. कोणत्या आशीर्वादाची संकल्पना करून कोणती कृती सिद्ध पुरुष करतील हे सामान्य माणसालाच नव्हे तर शास्त्रीय पंडितांनाही लवकर कळत नाही. पंधरा वर्ष वयाचे बेनाडे गावचा वसंत नावाचा एक तरुण मुलगा मामांच्या बकऱ्यांच्या सेवा करण्यासाठी राहिला होता. एकदा सर्व माणसे देखत मामांनी नारळ एवढा मोठा दगड हातात घेऊन पाठमोऱ्या वसंताच्या पाठीवर फेकून मारला. ही उपस्थितीत प्रत्यक्षदर्शनी समक्ष पाहिले होते. त्यावेळी वसंत कोणत्या तरी कामामध्ये मग्न होता. त्यावेळी मामांनी आपल्याला मागून काहीतरी मारल्याचे त्यालाही कळले होते. तथापि क्षणभर पाठ चोळल्याखेरीज त्यांनी विशेष काही केले नाही. नाही इतरांनीही मामांना या संबंधित काही विचारले नाही. मामांचा दगड मारण्याचा हेतू कोणासह स्पष्टपणे कळाला नव्हता. सेवा पूर्ण करून वसंत आपल्या गावी गेल्यानंतर त्याचा कामधंदा उत्तम चाललेला होता. त्याचा प्रपंच व्यवस्थित चाललेला होता. अशा प्रकारे त्याचे दिवस समृद्धीत व समाधानात चाललेले होते. कदाचित मामांचा दगड मारण्यामागील हेतू विचित्र कृतीस्वरूप आशीर्वादयुक्त हेतू वसंताचे चांगले व्हावे असंच असेल. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.